Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या देधडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा.
आपल्या त्वचेवरील तीळ, मस्सा, चामखीळ काढून टाका केवळ एका मिनिटात आणि अगदी कमी खर्चात. विट्यातील डॉक्टर प्रवीण बंडगर यांची अत्याधुनिक लेझर ट्रीटमेंटद्वारे उत्कृष्ट उपचार पद्धती. रक्तस्राव नाही, वेदना नाही, जखम नाही आणि त्वचेवर डाग देखील पडत नाही. पत्ता बंडगर मुळव्याध हॉस्पिटल, एस टी स्टँडच्या बाजूला, सावरकर नगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
आटपाडी येथील नागरिकांनंतर आता तासगाव तालुक्यातील नागरिक देखील चांगलेच आक्रमक झालेत. एस टी महामंडळाच्या कारभाराविरोधात तासगाव तालुक्यातून संताप व्यक्त होऊ लागलाय. आरवडे येथे बसेस बस थांब्यावर थांबत नसल्याचा आरोप करत ग्रामस्थ संतप्त झालेत. विद्यार्थ्यांची प्रचंड गैरसोय होत असल्यामुळे आरवडेकर देखील चांगलेच आक्रमक झालेत. आटपाडी आणि तासगाव आगाराच्या ढिसाळ नियोजनामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होऊ लागलेत. आटपाडी ते सांगली या मार्गावरील एस टी प्रवासाच्या नव्वद किलोमीटर अंतरावर साठ ते सत्तर ठिकाणी बस थांबते. त्यामुळे अवघ्या नव्वद किलोमीटरच्या प्रवासात जागोजागी बस थांबत असल्याने आटपाडी येथील प्रवासी त्रस्त झाले आहेत. त्यामुळे आटपाडी येथील आधार फाउंडेशनचे प्राध्यापक दीपक पाटील यांनी आटपाडी ते सांगलीसाठी सकाळच्या आणि सायंकाळच्या सत्रात काही जलद बसेस उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी केली होती. एकीकडे आटपाडी येथील नागरिकांच्या आगार व्यवस्थेबाबत संताप व्यक्त होत असताना तासगाव तालुक्यातील आरवडे येथील ग्रामस्थ देखील चांगलेच आक्रमक झाले आहेत. आरवडे या ठिकाणी एस टी बसेस थांबत नाहीत आणि विद्यार्थ्यांना त्याचा प्रचंड त्रास होत असल्याचे सांगत आरवडे येथील ग्रामस्थांनी देखील महामंडळाच्या कारभाराविरोधात संताप व्यक्त केला आहे. एकूणच आटपाडी आणि तासगाव आगाराच्या ढिसाळ नियोजनामुळे आटपाडी आणि तासगाव तालुक्यासह अन्य भागातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे या दोन्ही आगारांच्या गाड्यांचे नेटके नियोजन करून आटपाडीतील नागरिकांसह आरवडे येथील प्रवाशांचा प्रश्न निकाली लागावा यासाठी जिल्हा वाहतूक नियंत्रकांनी यामध्ये विशेष लक्ष घालणे गरजेचे आहे. आटपाडी आणि तासगाव वाहतूक नियंत्रकाने याबाबत नेटके नियोजन न केल्यास आगामी काळात एस टी बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांमधून आगाराविरोधात भडका उडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पहा आमचे प्रतिनिधी किरण देवकुळे यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट.
आज आपण तासगाव तालुक्यातील आरवडे या गावी आलो. आरवडे येथील विद्यार्थ्यांचा जो प्रवासाचा जो अ, बऱ्याच दिवसापासून विषय चर्चेत आहे, ज्यांची गैरसोय सुरू आहे, तासगाव आटपाडी असेल किंवा आटपाडीवरून तासगावला जाणारी जी बस आहे, सांगलीला जा पुढे जाणारी बस, हे या आरवडे गावच्या बस स्टॉप स्थानकावर थांबत नाही, बस स्टॉपवरती थांबत नाही. यासाठी यामुळं येथील विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. या आरवडे गावात एक मोठं विद्यालय आहे. या विद्यालयाच्या म विद्यालयातील जवळपास पंधरा ते वीस विद्यार्थी या आरवडेपासून पुढं बलगवडे असेल, बिरणवाडी असेल या भागात जाणारे आहेत. तर यांना या मार्गावर धावणारी फक्त आटपाडी आगाराची आहे, आटपाडी आगाराची बस आहे. त्याचबरोबर तासगाव आगाराचीही बसेस आहेत, मात्र त्या शाळा सुटण्याच्या वेळेच्या अगोदर किंवा नंतरच्या वेळेत आहे. त्या बसलाही विद्यार्थी यातील जात असतात. मात्र आटपाडी आगाराची ज्या वेळेला बस या ठिकाणी येते त्यावेळेला विद्यार्थ्यांना बघितल्यानंतर ती या बस स्टॉपवर थांबत नाही, अशी येथील लोकांची प्रतिक्रिया आहे, पालकांची प्रतिक्रिया आहे. याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत नेमकं येथील समस्या काय आहेत, विद्यार्थ्यांची गैरसोय कशा पद्धतीने होत आहे आणि आटपाडी आगार असेल, तासगाव आगार असेल यांनी त्यांचं धोरण किंवा अंमलबजावणी कशा पद्धतीनं करावी याबद्दल आपण येथील नागरिकांशी संवाद साधणार आहोत. नमस्कार. गेले बरेच दिवसापासून या ठिकाणी विद्यार्थ्यांची गैरसोय आहे असं आम्ही सोशल माध्यमाच्या त्या माध्यमातून आम्ही ऐकत आहोत. त्याचबरोबर सोशल मीडियावर बऱ्याच प्रकारच्या पोस्ट व्हायरल झाल्या आहेत. नेमकं काय प्रकार आहे
आमच्या आरवडे गावामध्ये जवळपास पंधरा ते सोळाशे विद्यार्थी बाहेरून पंचक्रोशीतून शिक्षणासाठी येत आहेत. कमीत कमी सत्तर ते ऐंशी विद्यार्थी सकाळी संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर बाहेरगावी जाण्यासाठी आटपाडी गाड्यातून जात असतात. आटपाडी बसेस इथं थांबत नाही. सकाळच्या बी येणाऱ्या गाड्या कॉलेजला जाणारी मुलं, तासगावला असणारी किंवा आमच्या गावात येणाऱ्या मुलांची गैरसोय होते. आणि आटपाडी आगारच्या सकाळी जाणाऱ्या चार गाड्या, संध्याकाळी जाणाऱ्या चार गाड्या त्या स्टॉपवर न थांबता स्टॉपच्या मागे एक किलोमीटर, स्टॉपच्या पुढे एक किलोमीटर थांबतात. यामुळे स्टॉपचे विद्यार्थी माणसं सगळी जाग्यावर तशीच असतात. त्या एस टीच्या मागं पळ अशी लोकांची गैरसोय होते.
हा? आटपाडी आगाराच्या बाबतीत आपण बोललात, तासगाव आगाराच्या बसेस थांबतात का या स्टॉपला?
हां, तासगाव आगारच्या बसेस थांबतात आणि तासगाव आगाराच्या बसेस आगार प्रमुखांना बी आमची विनंती आहे की त्यांनी बी एक दोन बस वाढवून इथल्या लोकांची गै विद्यार्थ्यांची गैरसोय दूर करावी.
नेमकं किती विद्यार्थ्यांची संख्या आहे आरवडेपासून इकडं भिवघाटच्या दिशेला जाणार किती विद्यार्थी असतील?
सत्तर ऐंशी विद्यार्थी, सत्तर ते ऐंशी विद्यार्थी.
म्हणजे ही नेहमीच अशी अवस्था आहे का?
हा, नेहमी दररोज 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 दररोजची अवस्था अशी, दररोजच अशी अवस्था आहे.
आटपाडी आगार असेल किंवा तासगाव आगार असेल, हे आपण काय आवाहन कराल ग्रामपंचायतीच्या माध्यमातून?
आमचं मत आहे की त्यांनी बसेसच्या फेऱ्या वाढवून किंवा स्पेशल तासगाव आगार असू दे किंवा आटपाडी आगारांनी त्यांनी दोन गाड्या स्पेशल जर त्यांच्या ठेवल्या तर आम्हाला दोन गाड्या सकाळी आणि दोन गाड्या संध्याकाळी मुलांच्यासाठी, पुढे जाणाऱ्या मुलांच्यासाठी द्याव्या त्या, ही आमची त्या दोन्ही आगार प्रमुखांना विनंती आहे.
इथं काय आटपाडी आगार असो, तासगाव आगार असो, मुलं बाहेरगावून शिकायला येतात इथं विद्यार्थी, तरी बस स्टँडवर थांबत नाहीत. एक अर्धा किलोमीटर एक किलोमीटर मागे किंवा पुढे थांबतात. प्रवाशांचा हाल होते. तसेच विद्यार्थी असो किंवा बुजुर्ग म्हातारी माणसं असो, त्यांचं पण हाल होतं या. त्यामुळं बसेस लेट येते त्या किंवा जास्त लांब उभा करते, त्यामुळे विद्यार्थ्यांना जाणं शक्य होत नाही.
साडेचार वाजता शाळा सुटते. साडेचार वाजल्यापासून विद्यार्थी इथं सात वाजेपर्यंत इथं उभा असतात. पण तासगाव आटा आगार डेपोला आपण विचारलं तर ते म्हणतात आटपाडी आगाराचा प्रॉब्लेम आहे. आटपाडी आगारला विचारलं तासगाव आगाराचा प्रॉब्लेम आहे. यांची जबाबदारी घेणार तर कोण आहे नक्की? हेच फक्त सवाल आहे, बाकीचं काय नाही. फक्त या मुलांची सोय व्हावी एवढीच आमच्या मार्ग सगळ्यांची इच्छा आहे.
साडेचारला शाळा सुटते. त्यानंतर आम्ही बस स्टँडवरती येतो. बस स्टँडवरती आल्यानंतर आ- आटपाडी आगाराची गाडी थांबत नाही. थांबली तर अ, राधाकृष्ण मंदिरापाशी जाऊन थांबते आणि इथून पळत जायला लागतं तिथपर्यंत. आणि त्यात कोण पडलं तर अ, लागते त्यांना आणि घेत नाहीत. मागं जागा ठेवते आणि मोहर दारापाशीच गर्दी करते. मागचे कंडक्टर सुद्धा मागं सरत नाहीत.
एकंदरीत आटपाडी आगार असेल, तासगाव आगार असेल, येथून जे एस टी बस या गावामध्ये येतात यांनी सहकार्य करणे गरजेचं आहे. आणि आटपाडी आगाराचे जे चालक आहेत त्यांच्याबद्दल नेहमीच संताप व्यक्त केला जातो, विद्यार्थी असतील, पालक असतील किंवा ग्रामस्थ असतील यांच्या वतीने.
मी बालाजी गायकवाड, आगार व्यवस्थापक, तासगाव. आरवडे हे जे काही गाव आहे तासगाव तालुक्यातील, त्या ठिकाणाहून जाणारे आणि येणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना तासगाव आगाराकडून पासांची विक्री करण्यात आलेली आहे. त्या पास विक्री केलेल्या विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी तासगाव आगारातून सायंकाळच्या वेळी जरंडी भागात जाणाऱ्या दोन गाड्या, त्याचबरोबर गौरगाव व मोराळे या ठिकाणी जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी देखील गाड्यांची सोय करण्यात आलेली आहे. पूर्वी असणारी जरंडी पाच वाजता सुटत होती, त्याचबरोबर आता सव्वा चारच्या वेळेत आरवड्याहून बस्तवडे व इतर त्या भागात जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एका गाडीची सोय करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बलगवडे फाटा व तिथून पुढे वायफळे, बिरणवाडी आणि गौरगाव फाटा या ठिकाणी जाणाऱ्या विद्यार्थ्यांकरता गाड्या थांबवण्यासाठी आटपाडी आगारास आम्ही कळवलेलं आहे. त्याचबरोबर विभागीय कार्यालयास सांगून किमान भिवघाटपर्यंत किंवा आटपाडीपर्यंत जादाच्या फेऱ्या देण्याचं नियोजन तासगाव आगाराकडून केलं जात आहे. तासगाव आगाराने सध्या भिवघाटपर्यंत शटल सेवा देण्याबाबत प्रस्ताव विभागीय कार्यालयात सादर केलेला आहे. त्या दोन्हीपैकी आधी जो मंजूर होईल त्यानुसार आपण तेथून पुढे जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सोय करण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे. सर्व पालक आणि शाळेचे शिक्षक यांना देखील आम्ही याबाबत कल्पना दिलेली आहे. आरवडे शाळा या ठिकाणी आरवडे शाळेचा एक प्रतिनिधी व तासगाव आगाराचा प्रतिनिधी विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी संध्याकाळच्या वेळेत आम्ही उपलब्ध करून देत आहोत.
पाहूयात आपण Geo Marathi Tasgaon.
Geo Marathi, ते धडक ते धडक.